चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. देशातील ताज्या बातम्या, ब्रेकिंग अपडेट आणि महत्त्वाच्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी
चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शिवमंदिर देगमा येथे महाशिवरात्रीनिमित्त भाविकांची दर्शनासाठी उसळली गर्दी. उसळली गर्दी. हिंगणा तालुक्यात ग्रामीण भागात डेगमा येथे नदीच्या काठीवर दाट जंगलवस्तीत असलेले पुरातन काळातील प्राचीन मंदिर येथे दिनांक 15 फेब्रुवारी 2026 हिंगणा ते डेगमा मार्गावरील प्रसिद्ध शिवमंदिर येथे महाशिवरात्रीनिमित्त आज भाविक भक्तांची मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी उसळली होती. पहाटेपासूनच दर्शनासाठी भक्तांच्या लांब रांगा लागल्या होत्या. मंदिर परिसर आकर्षक फुलांच्या सजावटीने आणि विद्युत रोषणाईने उजळून निघाले होते. ओम नम शिवायच्या जयघोषात वातावरण भक्तिमय झाले होते. अनेक भाविकांनी अभिषेक, पूजन व रुद्रपाठ करून भगवान शंकराचे दर्शन घेतले. पंचक्रोशीतील महिला, युवक तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या श्रद्धेने उपस्थित होते. स्थानिक ग्रामस्थ व मंदिर समितीच्या वतीने भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची शिस्तबद्ध दर्शन रांगेची तसेच सुरक्षेची योग्य व्यवस्था करण्यात आली होती. वाहतूक नियंत्रणासाठी स्वयंसेवक कार्यरत होते. दरम्यान उद्या दिनांक 16 फेब्रुवारी 2026 रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून परिसरातील सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन मंदिर समितीच्या वतीने करण्यात आले आहे. महाशिवरात्रीनिमित्त मंदिर परिसरात भक्ती, श्रद्धा आणि उत्साहाचे अनोखे चित्र पाहायला मिळाले. केंद्रीय मानव अधिकार सुरक्षा संघटन दिल्ली हिंगणा तालुका अध्यक्ष अर्चना तुमडाम, CT India Marathi news, Hingna तालुका प्रतिनिधी अर्चना तुमडाम मॅडम.
चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. देशातील ताज्या बातम्या, ब्रेकिंग अपडेट आणि महत्त्वाच्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी
चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कान्होली बारा हिंगणा मार्गावर एसटी बस व ट्रकची धडक. बसमध्ये शालेय विद्यार्थी, सुदैवाने जीवितहानी नाही. अर्चना तुमदाम, हिंगणा तालुका प्रतिनिधी. कानोली बारा ते हिंगणा मार्गावर येणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या एसटी बस व चुरी खडी वाळू घेऊन येणाऱ्या ट्रक यांच्यात धडक झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. संबंधित बसमध्ये शालेय विद्यार्थी प्रवास करत असल्याचेही समजते. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झालेली नसून प्रवासी सुरक्षित असल्याची प्राथमिक माहिती आहे.
त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाण्याचे कारण नसल्याचे सांगण्यात येत आहे. घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी मदतकार्य केले असल्याची माहिती मिळत आहे. अधिकृत माहिती व अपघाताचे नेमके कारण अद्याप समोर आलेले नाही. या बातमीचा आढावा घेतला आहे CT India Marathi news Hingna तालुका प्रतिनिधी अर्चना तुमडाम आणि केंद्रीय मानव अधिकार सुरक्षा संघटन दिल्ली हिंगणा तालुका अध्यक्ष अर्चना यांनी.
चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. देशातील ताज्या बातम्या, ब्रेकिंग अपडेट आणि महत्त्वाच्या घडामोडी सर्वात आधी जाणून घेण्यासाठी
चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.